Rajshri Recipe आपल्या सगळ्याचं मनपूर्वक स्वागत करते. आजची रेसिपी आहे सगळ्यांना आवडणारी, थोडं मोठ्यांना, लहान मुलांना आणि कधीतरी बनणारी मस्त क्रंची, खमंग आणि चटपटीत आहे. आजची रेसिपी खास आहे, कधीतरीच बनणारी आहे ती आणि खूप जणांना आवडते आहे. स्पेशल रेसिपी आहे. किती खस्ता, क्रंची आणि हेल्दी पण, कारण याच्यामध्ये भाज्या पण ॲड केल्या, त्यामुळे अजूनही रुचकर लागणारा पदार्थ. याची चव तर खूप भारी. आजची रेसिपी आहे व्हेजिटेबल कटलेट. तेलात तळले तरी अजिबात तेलकट नाहीत. सगळेजण हा पदार्थ एन्जॉय करू शकतात. पहा किती क्रिस्पी झाला आतून बाहेरून पण. आता वेळ न लावता एन्जॉय करायला काय हरकत आहे. सॉससोबत तर खूपच टेस्टी लागतो. गरमागरम कटलेट आणि चटकदार सॉस. आजची रेसिपी आहे व्हेजिटेबल कटलेट, खमंग, क्रंची आणि चटपटीत. चला तर मग आज तुमच्याशी मी ती रेसिपी शेअर करणार आहे. कोणती रेसिपी आहे ती आज आपण पाहूयात. बनवायची ना मग आज ही रेसिपी. मी इथे सगळी तयारी करून ठेवलेली आहे. सगळी तयारी करायला वेळच लागतो. कटिंग वगैरे करून ठेवली आणि बरीच तयारी झालेली आहे. इथं सगळं सामान काढून ठेवलेलं आहे. साहित्य, सामान म्हणायले साहित्य. कटलेट क्रिस्पी होण्यासाठी bread crumbs लागणार आहे. ब्रेड हे मी काही बाहेरून आणणार नाही, घरीच तयार करणार आहे. त्याकरिता घरामध्ये ऑलरेडी ब्रेड होते, मुलं डाएटसाठी वापरतात तेच ब्रेड आहेत हे. त्यामध्ये साखर वगैरे नाही, हे एकदम परफेक्ट आहेत. ऊनही छान पडले. दोन तीन तासाकरिता हे उन्हातच ठेवणार आहे. उन्हामध्ये हे वाळून छान कुरकुरीत तयार होतील. दोन तीन तासाच्या नंतर ते मिक्सरमधून ग्राइंड करून घ्यायचे. तीन तासांनी ब्रेड खूप छान वाळले होते. त्यानंतर मिक्सरमधून काढून घेतले आणि ते जाडसरच काढलेत. कटलेट बनवण्यासाठी एक बाऊल मका दाणे कट केलेली, एक बाऊल शिमला मिरची खूप बारीक कट केली, एक बाऊल गाजर तो पण खूप बारीक कट केला आणि दोन कांदे ते पण खूप बारीक करून घ्यायचे. अशा पद्धतीनं तयार करून घ्यायचा. आणि काही मसाले, दोन चमचे लाल तिखट, दोन चमचे धना पावडर, दोन चमचे गरम मसाला आणि दोन चमचे मीठ.
अद्रक, दहा बारा लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर. कोथिंबीर हे स्वच्छ धुवून बारीक कट केली. लसूण आणि अद्रक खलबत्त्यात जाडसर कुटून घ्यायची. मिक्सरमध्ये खूप बारीक होते, खलबत्त्यात कुटल्याच्या नंतर चविष्ट होते, त्यामुळे खलबत्त्यातच कुटून घ्यायचं. हा अशा पद्धतीनं कुटून घ्यायचा, बारीक कुटायचा नाही, कारण कटलेट हे आतून पण क्रिस्पी बनतात म्हणून असंच घालायचा. प्रथम आधी अद्रक कुटून घेतली, त्याच पद्धतीनं लसूण पण कुटून घ्यायचा. दोन्हीही खलबत्त्यात कुटून घेतले. कटलेट क्रिस्पी होण्यासाठी बेटर तयार करायचे. बेटर तयार करण्यासाठी इथे मी बाऊल घेतला, त्यामध्ये एक बाऊल कॉर्नफ्लोअर आणि एक बाऊल मैदा. मीडियम साईजचाच घोळ तयार करायचा आहे. घोळ तयार करण्यासाठी पाणी ॲड करायचं. पाणी ॲड करण्यापूर्वी त्यामध्ये थोडेसे मीठ घालायचं आणि पाणी एकदम नाही घालायचं, जसं जमेल तसं तसं घालायचं. हा अशा पद्धतीनं घोळ तयार करायचा. परफेक्ट तयार झाला. मकादाणे हे मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचे. मकादाणे हे मिक्सरमधून ग्राइंड करून घेतले आणि इथे दोन चार बटाटे हे उकडून मॅश करून घेतले. आता हे सर्व मिश्रण एकजीव करायचं. सगळं मिक्स करून झालं. आता बनवायचे कटलेट. एक लिंबा एवढा गोळा घेऊन हातावरती थापायचा. त्याला त्रिकोणासारखा किंवा तुम्हाला जसा हवा असेल तसा आकार देऊन कटलेट बनवायचे. आकार कसाही असो, चव मात्र एकच प्रकारची.
त्यानंतर ह्या बॅटरमध्ये डुबवून घ्यायचे. परत क्रम्स केलेल्या बुराद्यामध्ये घोळून घ्यायचे. दोन्हीही साईडनं व्यवस्थित घोळून घ्यायचे. दोन्हीही साईडला व्यवस्थित लागले पाहिजे. अशा प्रकारे तयार केल्याच्या नंतर क्रंची बनतात. आता हे सर्व कटलेट तळण्यासाठी तयार झाले. आता कटलेट तळायचे. तेल पण पहिले हाय फ्लेमवरती गरम करायचे. चांगले तेल उकळू द्यायचे. त्यानंतर तळताना गॅसचा फ्लेम हा मिडियमच ठेवायचा आणि मिडियम फ्लेमवरतीच सगळे कटलेट तळून घ्यायचे. तेलात टाकल्याच्या नंतर कटलेटला चमच्याच्या मदतीने खालीवरी करायचं. कटलेट व्यवस्थित तळले जातात, त्यामुळे कच्ची राहणार नाहीत किंवा करपणार नाहीत याची दक्षता घेतली पाहिजे. ते लक्षपूर्वक तळायचे आहेत. कटलेटचा कलर पण ब्राऊन झाला आणि आता कढईच्या बाहेर काढून घ्यायचे. छान तळलेत. पहिले काढून घेतले, आता त्याच पद्धतीने दुसरे पण तळून घ्यायचे. किती खस्ता आणि क्रंच झाले, आतून पण छान तळलेत, कच्चे अजिबात तर राहिले नाहीत किंवा करपले पण नाहीत. हे सॉससोबत खूप मस्त लागतात. तेलात तळले तरी तेलाचा नामोनिशान कुठंच नाही. सॉससोबत आता खाण्याचा आनंद घेऊयात. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्सद्वारे नक्की सांगा. ह्या चॅनलला कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.